नमस्कार, gardening and agri universe तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण गुलाबी बहाव्याच्या बिया कलेक्ट करीत आहोत. हा माझ्याकडचा गुलाबी बहावा तुमच्या सर्वांना माहिती आहे. तुम्ही या बहाव्यावरती खूप खूप प्रेम केलं, त्याबद्दल सर्वात आधी तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. माझ्याकडं तसं बहाव्याचे दोन प्रकार आहेत. एक फेब्रुवारी ते जूनपर्यंत फुलतो आणि दुसरा म्हणजे हा जुलै ते डिसेंबरपर्यंत फुलतो. याच्या शेंगा अशा असतात, त्या शेंगा आज आपण गुढीपाडव्याच्या दिवशी हार्वेस्ट करीत आहोत. याच्या बियाची रचना देखील मी तुम्हाला दाखवतो. अशा गुलाबी बहाव्याच्या शेंगांमधल्या बिया अशा खुळखुळ्यासारख्या वाजतात, गोल एकदम शिक्षकाच्या छडीसारख्या या बिया, बियांच्या शेंगा आणि आतमध्ये बिया. आता शेंगेच्या आतली मी तुम्हाला रचना दाखवतो. इथं मी एक फोडलेली आहे, हे बघू शकता काळी शेंग, आतमध्ये अशा डब्या आहेत वेगवेगळ्या. हम्म. काही डब्या ज्या आहेत त्याच्यामध्ये बी असते, तर काही डब्या एकदम मोकळ्या असतात, याच्यामध्ये काहीच नसतं, पूर्ण मोकळ्या असतात. याच्यामुळेच हा बहावा बऱ्यापैकी दुर्मिळ आहे. किती निसर्गाचा चमत्कार आहे बघा ना मित्रांनो, की शेंग त्याच्यामध्ये एक डब्बी आणि डब्बीमध्ये सुरक्षित करून बिया निसर्ग आपल्याला देत असतो. या गुलाबी बहाव्याच्या बियांचं जे कवच आहे ना ते फार कठीण असतं आणि फार टणक असतं. त्यामुळे या बिया रुजवताना काही वेगळ्या पद्धती आजमावायच्या असतात. बरेच लोक माझ्याकडून जेव्हा बिया मागवतात तेव्हा मी त्यांना ही पद्धत व्यवस्थित समजावून सांगत असतो. तुम्हाला जर या गुलाबी बहाव्याच्या बिया जगभरात कुठेही घरपोच जर हव्या असतील ना तर तुम्ही मला डिस्क्रिप्शन किंवा पिन कॉमेंटमध्ये जो नंबर दिलेला आहे ना त्या नंबरवरती व्हॉट्सॲप करा. मी या बिया तुम्हाला पोस्टानं घरपोच पाठवून देईल. गुलाबी बहावा तुम्ही देखील अंगणात लावा तुमच्या आणि आनंद घ्या या सुंदर परिकथेमधल्या एका झाडाचा. अशाच वेगवेगळ्या आणि दुर्मिळ वनस्पतींबद्दल माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याची खात्री करून घ्या. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.